तर शेवटी मराठे पोहोचले मुंबईला. तुम्ही इथे एकट्याच आले, कसं वाटतंय तुम्हाला?
आधी वाटलं होतं एवढी सगळी गर्दी आहे, सगळे मला म्हणत होते तू जाऊ नको, एवढ्या गर्दीत तुझा कसा निभाव लागणार.
हा. भावांनो, जय शिवराय सगळ्यांना. पंधरा ऑगस्ट दिवशी मी इथं आलो होतो याच ठिकाणावर. ही मागची बीएमसी ची बिल्डिंग आपल्या व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल.
दादाकरांना एक आवाहन करतो, आम्ही तुम्हाला त्रास द्यायला आलेलो नाही.
नाही नाही, मी स्वतः मुंबईकर आहे, मी भांडुपचा आहे.
तुम्ही आहे ना, ऐका, तुम्ही सर तुम्ही सरकारला सांगा की लवकरात लवकर आरक्षण द्या, म्हणजे आम्ही लवकर जाऊ.
बरोबर आहे ना? उगाच कसं खोळंबणी करताय.
हा, आणि उलट तुम्हा मुंबईकरांना स्वच्छता करून जाऊ आम्ही.
तर शेवटी मराठे पोहोचले मुंबईला. तर आम्ही पोहोचलोय मुंबईला आरक्षणासाठी. हे बघा, हे सगळे आपले भाऊ मंडळी. चला चल संशू, कसं वाटतंय?
एक नंबर वाटतंय.
थोडं हलगे वाजते, चला पटपट पटपट. हा, माझं नाव स्वराज दादा शिंदे देशमुख आणि माझी छोटी बहीण संचिता शिंदे आणि आम्ही दोघं मुंबईला पोहोचलोय. साताऱ्याचे आम्ही दोघं पण. आणि आता आरक्षणाला आम्ही पोहोचलोय. हे बघा, ती गेली. या काम करू आपण. या हा या लांब थांब, असे लांब. लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा. इकडे आपल्या बांधवांसाठी खास वडापाव वाटप चालू आहे. इकडे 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 सांगा, बोला. आणलंय, झाली खायची सोय झाली. खायची सोय झाली आमची, आता काही टेन्शन नाही, आता हालत नसतो, इथं थांबणार. बोला, लाख मराठा, लाख मराठा.
हम तुम्हारे हम तुम्हारे साथ हैं. आम्ही झाली सोय झाली आता.
काय करू आता?
ताई इकडे बघा, महिला म्हणून तुम्ही इथे एकट्याच आलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
आधी वाटलं होतं एवढी सगळी गर्दी आहे, सगळे मला म्हणत होते तू जाऊ नको, एवढ्या गर्दीत तुझा कसा निभाव लागणार.
हा
पण जेव्हा मी आझाद मैदानात गेले, माझ्या दोन पावलं पुढे लोकांनी रस्ता तयार केला होता मला पुढे जाण्यासाठी. खूप भारी ट्रीटमेंट भेटली मला इथं.
बरोबर, तुमचाच आदर्श घेऊन माझी बहीण पण देखील आरक्षण मागाय आली.
भेटलंच पाहिजे.
आम्ही लालबागला जाणं टाळलं, आम्ही म्हणतो लालबागला जाणार नाही, आरक्षण घेणार आणि मग लालबागला लालबागच्या दर्शनाला जाणार. दोघं बहीण भाऊ आलोय आरक्षणासाठी. मागं बघू शकता सगळी कशी बघतायत, आपलीच माणसं आहेत आपलीच. हा आता आम्ही सीएसटी स्टेशनच्या बाहेर निघालोय संचू, आणि आता चाललोय बीएमसीच्या बिल्डिंगकडे. इकडे बघा, माया मागं बघू शकता का, ही बीएमसीची बिल्डिंग आहे. या हे बघा, ट्रॅव्हल्स लक्झरी भरून आलेत मनोज जरांगे पाटला साहेब, ट्रॅक्टर लागले तिथे. बीएमसी वाले दादा चांगलं काम करतात की इथं सगळी स्वच्छता ठेवतायत, हा सगळा कचरा साफ करतायत. घेतल्याशिवाय राहत नाही. हॉटेल भाग्यश्रीची गाडी पोहोचलेली आहे. हॉटेल भाग्यश्रीचे सर्व सर्व हे बघा हॉटेल भाग्यश्री. चला चला, हे बघा, काही काळजी करण्याची गरज नाही, सगळं सामान इथं पोचलेलं आहे. आता रसद सगळी पोचलेली आहे. बोल बोल. हा, ही कबड्डीचा डाव चाललेला आहे इथे आणि इथं नाचायचं हलगीवर. नाच. नाच. उभा घे, हा बंद कर, उभा घे. ये. नाचा गाडी घेऊन. पोलिसांना गाडी मागे घ्यायला लावली. चल तिकडे, चावी ठेव आता.
एवढे भारी शब्द वापरू नका
भावांनो, जय शिवराय सगळ्यांना. पंधरा ऑगस्ट दिवशी मी इथं आलो होतो याच ठिकाणावर. ही मागची बीएमसी ची बिल्डिंग आपल्या व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल.
दादा.
ही मागचं रेल्वे स्टेशन. दादा राहून देत, मी मुंबईतच राहतो.
हे बघ, मी पाय नाहीये, आम्ही केळ वाटतो सरकारला, सरकारला
हे बघा बघा, ही खरी परिस्थिती आहे.
सरकारला केळ, तू पण माझ्याकडून खा.
असो दादा, मी मुंबईतच राहतो, मला याची आवश्यकता नाही, तू गरजू लोकांना दे बघत. हे धर.
ओके, मी देतो, पण मुंबईकरांना एक आवाहन करतो, आम्ही तुम्हाला त्रास द्यायला आलेलो नाही.
असं नाही नाही, मी स्वतः मुंबईकर आहे, मी भांडुपचा आहे.
तुम्ही आहे ना, ऐका, तुम्ही सर तुम्ही सरकारला सांगा की लवकरात लवकर आरक्षण द्या, म्हणजे आम्ही लवकर जाऊ.
बरोबर आहे ना? उगाच खोटं खोळंबणी करताय.
हा, आणि उलट तुम्हा मुंबईकरांना स्वच्छता करून जाऊ आम्ही.
काही गरज नाही दादा. ह्याला मराठा असं बघू शकता बघा माझ्या मागे हा सगळा आपला बांधव आहे, हा आपला समाज आहे सगळा आपल्यासाठी इथं जमलेला आहे. तुम्ही लवकरात लवकर आरक्षण द्या आणि मोकळं करा ना, कशा लोक ताना ताण चालवली फक्त.
बघा, आरक्षण आपल्या हक्काचं आहे, हे मागायला अजिबात लाज नाही वाटली पाहिजे कुणाला.
बिंदास बोला.
बिंदास बोला, बिंदास लढा.
ही ही गाडी खूप फेमस झाली, खूप फेमस ही गाडी आली बघा. कलाकृती काय केली गाडी हे बघा. हात कर फक्त बघ, ही फड्या घे, फड्या फड्या असं कर, फड्या. हा आता संचिता ताई आम्ही दोघं आझाद मैदानाच्या दिशेकडून चाललेलो आहे. ऍड्रेस आपल्याला काय माहित नाही, मुंबईत आपण नवीन. दादा आझाद मैदान कुठे? इकडून. ओके, इकडून जायचं आता आपल्याला, इथनं रोड क्रॉस करून चला.
रोड क्रॉस करून आपण आता आझाद मैदानाकडे जाऊया.
आणि
तिकडच्या मराठ्यांचा उत्साह बघायसाठी मी खूप एक्साइटेड आहे.
काही म्हणजे ना वेगळाच वेगळाच जल्लोष आहे आज, काही हे करू शकत नाही. आणि सगळे इथं लोक आहेत ना, संचू इथं एकटीच मुलगी आहे, एकटीच, तरी संचूला रिस्पेक्ट देतात सगळे. का काय ॲम्ब्युलन्स चालली, ॲम्ब्युलन्सला फक्त रस्ता आहे, बाकी कोणाला रस्ता नाही.
सगळेजण मला स्वतःहून पुढे सह- सहकार्य करतात, ताई ताई म्हणून सगळेजण हे करतात.
ठीक आहे, असं चला चला.
कॅमेरा पुढे, कॅमेरा
अं, इकडंच आहे वाटतं, इकडं गर्दी दिसते म्हणतो, इकडं असेल आझाद मैदान. आझाद मैदान कुठे? समोरच आहे, समोरच आहे. चला चाललं आता आम्ही आझाद मैदानाकडे. इकडे आझाद मैदान आहे आमच्या मागे. अं, मुंबई महानगरपालिकेनं काही सोय केली नाही आमची. हे बघा काहीच नाही, या चिखलातून जायला लागते. पांढरी पॅन्ट आहे बाहेर, खराब होते. चला आता संचूताई.
वाटतं म्हणजे खूप हे वाटत असेल ना. आम्ही इथे मुंबईमध्ये राहतो आहोत, मुंबई सातारा आहोत.
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार हा.
नाही, आम्ही पण नाही हलायचंच नाही आता इथनं. आरक्षण घेतल्याशिवाय हलायचं नाही.
आता आम्ही फुल
आरक्षण घेतल्याशिवाय हलणारच नाही आम्ही अजिबात.
आता हलायचं.
आम्ही घरून सांगून आलो आलो तर तुमचं गेलं तर समाजात जरांगे पाटील भेटायला आलो.
आम्ही आम्ही म्हणजे एकदम असं जीव मुठीत घेऊन आलो, आम्हाला जीवाची पर्वाच नाही आता.
हा, आमचे गणपती बी गाडीत बसेल लोकांचे गाडीमध्ये गणपती बाप्पा. जय शिवराय.
आम्ही वाचून घरी गेलो तर दिवाळीला लक्ष्मी बसू, आम्ही वाचून घरी गेलो तर, पण इथं आम्ही इथंच बसणार, आरक्षण घेतल्याशिवाय जायचं नाही.
हा,
खरं तर ही गोष्ट आहे ना, खरंच सरकारला पण कळलं पाहिजे. आज एवढा मोठा सण आहे आपल्याकडे महाराष्ट्रात, महिलांचा सण गौरी गणपती वर्षातनं एकदा येतो, वर्षातनं तरी या ताई, ताई कुठून आलाय तुम्ही?
भोकरदन तालुका, जिल्हा जालना.
जालन्यावरून आलेत ताई मुंबईला.
नेहमी पाटलासोबत असतो आम्ही तीन वर्षापासून.
आणि आणि ताई आपल्या दादांसोबत असेल म्हणून दादांसोबत कायम आहे, तीन वर्ष झालं.
मी परभणी जिल्ह्यातून आले.
लाठी हल्ला झाला.
लाठी हल्ला झाला होता तेव्हापासून आहेत. या ताई पण आहेत. ताई आपलं नाव?
मी परभणी जिल्ह्याहून आले, मधुरा गरड, परभणी जिल्ह्याहून आले मी, पूर्णेहून.
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून हलणार नाही, कवडी मात्र नाही. आमचे किती आलू द्या. आणि आमच्या बांधवांना कळायला बरोबर आम्हाला इथं भाजी भाकरी नाही म्हणून त्यांना धडाधड गावातून पाठवलं, गाड्या आल्या आणि त्या गाड्या या सरकारने अडवलेल्या आहेत ताई.
बरोबर, गाड्या आलेल्या आहेत, गाड्या आलेल्या आहेत, बरोबर.
आम्ही या सरकारला नंतर पाहणार आहे, आता तर पहिले आमचं आरक्षण घेणार, पहिले आरक्षण घेणार आम्ही, अजिबात नाही.
किती छळणार आम्हाला, किती छळणार आम्हाला, आम्ही मागे हटणार नाही. पण
ताई तुम्हाला संचिता ताईंची ओळख करून देतो. या संचिता शिंदे आहेत, वकिलीच्या दुसऱ्या वर्षाला आहेत, अं, ठाण्याच्या कॉलेजमध्ये वकिली करतायत आणि क- इथेच हायकोर्टात प्रॅक्टिस करतात as a junior junior advocate म्हणून.
जय शिवराय. ताई तुम्ही लवकर वकील वकील वर्ष पार पाडा आणि मराठा समाजासाठी लढा. मराठा मुलांवर केस झालेला असतील त्याचा करा.
मी मी करते.
खरंच आज सणसूद सोडून या माता माऊली आज इथं उपस्थित आहे. खरंच
धर्म धर्म मराठा, जात मराठा, इतिहासाच्या त्या सोन्याच्या क्षणाचा आम्ही सगळे साक्षीदार झालो आहोत. आणि आता कुठं जायचं म्हणलं होतं म्हणून मुंबईला आलो, पण आता कुठं काय घ्यायचं हे आम्हाला मुंबईत कळणार आहे. आम्ही मुंबईतूनच घेणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जरांगे पाटील कवडी मात्र मागं हलणारा माणूस नाही. तो सच्चा ढाणा वाघ आहे, सच्चा आईचा बछडा आहे तो, सच्चा सच्चा छत्रपती शिवाजी महाराजानंतर आणि छत्रपती संभाजी राजाच्या नंतर जर मराठा समाजासाठी कोणी उभे असेल आणि सगळ्या समाजासाठी कोणी उभे असेल तर ते आमचे आदरणीय जरांगे पाटील मनोजदादा आहे. त्यांनी सगळ्यात पहिले धनगर समाजासाठी सुद्धा लेटर पाठवून एस टीमध्ये त्यांचे एकाराम पाटलांनी खूप मोठा लढा उभा केलेला आहे.
लढा, हा.
तर पाटील कोणी मराठा समाजाचे नाही, ते सगळ्या समाजाचे आहे आणि गोर गरीब गरजवंत मराठा समाजाचा हा लढा आहे. आणि या लढ्याचं ऐतिहासिक नाही, जगाच्या पाठीवरती या लढ्याचं कायमची एक नोंद राहणार आहे. आम्ही आज आहे उद्या नाही, पण आमची येणारी पिढी आम्हाला म्हणणार आहे की मम्मी तुम्ही, आजी तुम्ही या लढ्यामध्ये होता, आम्हाला खरंच खूप अभिमान आहे. आम्ही जरांगे पाटलाच्या बहिणी म्हणून त्यांच्यासोबत उभे. मागच्या दौऱ्यालाही आम्ही त्यांचे नवदुर्गेसारखं कवच केलं होतं, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ सगळे.
हो हो.
मागच्या वेळेस आम्हाला कुठली सेक्युरिटीची गरज नाही, आम्हाला कोणाची संरक्षणची गरज नाही, आम्ही आमच्याच इतके मनगट मजबूती आमचे की आम्ही सगळ्याच्या पुढे जाऊ शकतो.
ताई धन्यवाद, तुमचं जे काय मनोगत व्यक्त केलं आपल्यासोबत, खरंच तुमचे खरंच आभार आहे. हे खरी माता माऊली आज एवढा सण सुद्धा असताना देखील आपल्या मुलांसाठी जेवढे घरी बसलेत ना, तुम्हाला सगळ्यांना मी सांगतोय, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी देखील ताई आज इथं उभे आहेत.
पुढे कसं टमाटे कपडे वाटे ते पण घ्या.
आणि ताईंचे खरंच मी मनापासून आभार मानतो. ताई हा लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा, लढेंगे जीतेंगे,
हम साथ हैं,
लढेंगे जीतेंगे,
हम साथ हैं,
लढेंगे जीतेंगे.
हम साथ साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, एकच आहे कुणबी मराठा.
आता आपण बघू शकता इथे आपला सर्व मराठा बांधव इथं उपस्थित झालेला आहे. दादा कुठून आला तुम्ही? जालनावरून आले. दादा किती प्रवास तासाचा प्रवास झालाय? तेरा तासाचा प्रवास झाला. दादा तुम्ही खाल्ले का मला पहिलं ते सांगा. आता इथं तुमची सगळी सोय झाली आज आपल्या बांधवांनी सगळी.
हो दादा, तुम्हाला सांगते, आमच्या इथे पाणी ते खाण्याचं सगळं बंद केलं ना, तर आमचे मराठी मावळे की तिथे बांगड्या घालून बसलेले.
हा हा ते हा
आणि माहितीये का आज आज मुंबईमध्ये माहितीये का,
आम्हाला त्यांनी त्यांनी भाकरी पाठवल्या आम्हाला, त्यांनी भाकरी पाठवल्या आणि आमच्या झाशीच्या राणी घरी बसलेल्या आहे ना, त्या झाशीच्या राणीने आम्हाला चटण्या पोळ्या करून पाठवल्या आणि आम्ही ते खाऊ राहिलो इथं. काही कोणाचे आम्ही निंदे नाहीये, अजिबात निंदे नाही आम्ही कोणाचे.
ऐका, या मुंबईमध्ये माहितीये का या सरकारने लाईट पासून लाईट पासून पाण्यापर्यंत बंद केलं होतं.
एक मराठा,
पण माहितीये का लाईट पासून पाण्यापासून बंद केलं होतं का तर मराठी थकतील आणि भागतील आणि निघून जातील, पळून जातील. पण आम्ही रणांगणात रडणारे शिवरायांचे, छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आणि संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचे सच्चे मराठा सेवक आहोत. त्यासाठी आम्ही रणांगण सोडून बिलकुल जात नाही. आज तुम्ही बघितलं असाल की जिकडं तिकडं मुंबईमध्ये मराठ्यांच्या अन्नाचे जास्तीत जास्त अन्नाचे ट्रक उभे बघितले असं तुम्ही माहिती काय.
हो हो
मुंबईकरांनाही आम्ही आव्हान करतो की त्यांनी या या मुंबई या मुंबईकरांनाही आम्ही आव्हान करतोय की त्यांनी सुद्धा आमचं अन्न खायला, आमच्या रांगेत बसून खायला या.
मराठा खडा दो, मराठा खडा दो.
आम्हीच तुम्हाला आमचं आणलेलं अन्न खायला देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
अरे तुमचा आमचा नाता काय, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही नाही कुणाच्या बापाचं.